मित्रांनो, आता आम्ही सध्या एअरपोर्टला उतरलेलो आहे. घरी जाण्याआधी आठ दिवसाचा प्रवास खूप सुंदर प्रवास झाला. प्रवासामध्ये थोडासा त्रास झाला आमच्या ट्रॅव्हलरमुळे, पण हरकत नाही.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे एक्साइटमेंट आहे माझ्या मित्रांची. अं, बरेचसे फ्रेंड्स आहेत जे फर्स्ट टाइम प्लेनने आता ट्रॅव्हल करणार आहेत.
हाय मित्रांनो, फायनली पूर्णपणे आमची चेकिंग झालेली आहे आता बँगलोर एअरपोर्टला. खूप स्ट्रिक्ट आहे इथे चेकिंगसाठी. आणि आता मी मूव्ह करतोय फ्लाईट पकडण्यासाठी. काही मिनिटातच आमची फ्लाईट येणार आहे. सर्व मित्रांची चेकिंग पूर्ण झालेली नाही, काही मित्रांना थोडा त्रास झाला फर्स्ट टाइम आल्यामुळे. माझी ही चौथी या पाचवी वेळ असल्यामुळे मला कुठल्याही प्रकारचा त्रास झालेला नाही. तर आता चला दाखवतो तुम्हाला एअरपोर्ट पूर्ण. मित्रांनो, बराच वेळ वेट केल्यानंतर फायनली आम्हाला आता आतमध्ये सोडत आहेत. गेट नंबर सतरा आहे आमचा. फ्लाईट लागलेली समोर. काही वेळाने आम्ही आता इकडनं निघणार आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता समोरची फ्लाईट लागली इंडिगोची. त्याच फ्लाईटने आज आम्ही बँगलोरवरनं प्रवास करणार आहेत. आम्ही मुंबईला जायला निघालो आहे. सात दिवसाची ट्रॅव्हलिंग नंतर फायनली आज आम्ही घरी पोहोचणार आहेत. सॉरी, सात नाही, आठ दिवसांच्या गॅपनंतर आज आम्ही स्वतःच्या घरी पोहोचणार आहेत. फायनली आम्ही प्लेनमध्ये आता बसलेलो आहेत. सीट आमची कन्फर्म झालेली. आम्ही बघतोय एक्झॅक्ट कुठे सीट येते.
As refueling of this aircraft is in progress, regulations require you to be seated. Any electronic equipment and mobile phones at this time. Thank you.
मित्रांनो, मुंबई एअरपोर्टला पोहोचलेलो आहे सध्या आम्ही. आत्ताच बॅग वगैरे कलेक्ट केली, पाहू शकता तुम्ही. आता बाहेर एक्झिट करतोय आणि इथून ओला करून आम्ही घरी जायला निघ निघणार आहेत. सो मित्रांनो, चला, इथे आता आमच्या टूरचा Vlog एंड होतोय. धन्यवाद.